सोलापुरातील एका जंगलात सात वर्षीय मुलीवर सतरा वर्षीय मुलाने केला अत्याचार, विजापूर नाका पोलिसात गुन्हा दाखल. सोलापूर शहरातील एका जंगलात बोर खाण्यासाठी देण्याचे आमिष दाखवून सात वर्षाच्या मुलीला जंगलात नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत पीडितेच्या आईने विजापूर नाका पोलिसात फिर्याद दिली असून या फिर्यादीवरून सतरा वर्षाच्या विधी संघर्ष बालकावर गुन्हा दाखल झाला आहे. यात पीडिता ही उत्तर प्रदेशातील आहे, तर गुन्हा दाखल झालेला युवक हा आंध्र प्रदेशातील आहे. सोलापूर शहरातील एका वीटभट्टीवर उत्तर प्रदेशातील पीडित मुलीचे कुटुंबीय काम करीत होते. तेथेच विधी संघर्ष बालकही कामाला होता. रविवार दिनांक वीस जुलै रोजी सकाळी दहा ते दुपारी पाच वाजण्याच्या दरम्यान त्या बालकाने पीडितेला बोर खाण्याकरिता चल असे सांगून जंगलात नेऊन अत्याचार केला. ही बाब पीडितेच्या आईला कळाल्यानंतर त्यांनी याबाबत विजापूर नाका पोलिसात फिर्याद दिली. तक्रारीवरून सतरा वर्षाच्या विधी संघर्ष बालकावर गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास महिला पोलीस निरीक्षक बोधे या करीत असल्याची माहिती शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.